नमस्कार मित्रांनो, Prajakta got form मध्ये यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे आपलं. बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ काढतो आहे मी. तसं कारणही होतं, घराचं काम चालू असल्या कारणानं जमलं नाही व्हिडिओ काढायला. तर 10 शेळ्यांचं सक्सेस शेळीपालन कोरडा चारा हे आपलं शेळीपालनाचं मुख्य टायटल. याच्यामध्ये आज दिनांक साधारण 13 तारीख असावी, 13/9/2025चा व्हिडिओ हा. साधारण दुपारचे 4-4:30 वाजलेले आहेत. आणि यामध्ये पावसाळ्याचे दिवस काल 13 तारखेपासून आमच्याकडं चांगला पाऊस झालेला आहे. शेळीपालनामध्ये मुख्यत्वे करून चिंचाचा पाला हा आपण देऊ शकतो. याच्यामध्ये चिंचाचा पाला जर टाकला तर तो चिंचाचा पाला टाकताना काळजी घ्यायची. आता माझ्याकडं काय थोडंसं टाकायला म्हणजे ब्रॅकेट वगैरे अवेलेबल नाही. मी असं ते बाज म्हणजे जे शेळीचं आपलं सॉरी जे बाज म्हणतो आपण, बाजच त्याला म्हणतात खेडेगावामध्ये, त्या बाजावरती चिंचेचा पाला टाकला जेणेकरून त्याचं नुकसान वगैरे होत नाही. तर 10 शेळ्यांचं सक्सेस शेळीपालन हा विषय आहे. साधारण मागील लास्ट व्हिडिओमध्ये मी बोकड आणलेलं बिटलचं क्रॉस एक बार्शीमधून मार्केटमधून. त्यानंतर माझ्या शेळ्या साधारण आता मी घेतल्यापासून 8-9 महिन्याचा, 8 महिन्याचा कालावधी, जानेवारीपासून साधारण आज 8.5-9 महिन्याचा कालावधी. याच्यामध्ये 10 शेळ्या माझ्या आत्ता पूर्ण म्हणजे गाभण आहेत. आणि साधारण 10 शेळ्या 2.5 महिने साधारण झाले, 2 ते 2.5 महिने गाभण आहेत. आणि यामध्ये सकाळी मुख्यत्वे करून जसं की तुम्हाला सांगितलं कोरडा चारा द्यायचा. कोरडा चाऱ्यानंतर नंतर दुपारच्या सत्रामध्ये किंवा संध्याकाळच्या सत्रामध्ये ओला चारा वगैरे टाकू शकतो. आता मी सध्या <clears throat> चिंचाचा पाला टाकलेला आहे. तर चिंचाचा पाला टाकलेला आहे. तर त्या पाला अतिशय म्हणजे त्यांचं आवडतं खाद्य असं म्हणायला हरकत नाही. यातून त्यांना विटॅमिन वगैरे भेटतात. त्यातून त्यांची जे आंबूस ह्यातून जे घटक भेटतो त्यातून पचनकारक शक्ती चांगली वाढते आणि महत्त्वाचं म्हणजे पचायला हलकं होतं. यामध्ये टार्टरिक आम्ल असतं चिंचेच्या पाल्यामध्ये, त्याच्यामुळे त्यांनी खाल्लेलं अन्न सहज पचतं. तर यामध्ये मुख्यत्वे करून आपण चिंचाचा पाला टाकू शकता. आणि बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ बनवण्याचं कारण पावसाळ्यामध्ये जर शेळी पालन करायचं असेल तुम्हाला, तर तुम्हाला निवाऱ्याची खूप अत्यंत आवश्यकता आहे. मागील व्हिडिओमध्ये माझं ह्याचं बघा बघा हे स्लॅबचं काम चालू होतं. मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला टाकलं की साधारण वाशे वगैरे बसवले होते, शेळ्या डिस्टर्ब झालेल्या होत्या, असं डिस्टर्ब शेळ्या होत्या त्यावेळेस. तर आता काही डिस्टर्ब वगैरे नाहीत, फ्रीमध्ये आहेत. हे आपलं इकडलं <laughs> तुम्हाला यापूर्वी दाखवलं होतं, इकडलं ब्रॅकेट, कोरडा चारा, हे कोरडा चाऱ्याचं नियोजन केलेलं ब्रॅकेट. 4:30-5चा टाईम आहे, मच्छर वगैरे येतात म्हणून हा धूर पण करायचा शेळ्यांना. आणि याच्यामध्ये शेळींना सर्दी वगैरे झाली तर त्यामध्ये थोडी हळद टाकायची जाळामध्ये आणि तंबाखू आणि जिरी जरी टाकली थोडीशी जिरी तर शेळ्यांना जे काही सर्दी वगैरे होती तर सर्दी पण राहत नाही. हे आपला कोरडा चाऱ्याचं सकाळचं नियोजन केलेलं. कोरडा चारा खातात मनसोक्त, हे काय बंधन बंधन वगैरे नाही त्यांना. तर अशा प्रकारे घराचं पण काम माझं स्लॅब वगैरे पडलेलं आहे कोरडा असं, म्हणजे सध्या त्यांची आता राहायची व्यवस्था चांगल्या प्रकारे झालेली आहे. नियोजन शेळीपालनामध्ये महत्त्वाचा विषय. ही दुसरी खोली आहे, अशा तीन खोली आहेत बघा. इकडे एक खोली आहे, तीन खोली अशा. साधारण 1000 स्क्वेअर फूटचा स्लॅब आहे हा, चालू आहे. आता हे टोचा वगैरे मारला आहे, प्लास्टर वगैरे पुढल्या आठवड्यात करायचं आहे. तर ह्याच्यामध्येच मी शेळीपालन केले. अतिशय तुम्हाला महत्त्वाचा विषय की आज जवळजवळ हे 5-6 लाखाचा प्रोजेक्ट म्हणजे घर आहे, पण शेळीपालनच करायचं आहे आपल्याला. आता काही लोकांचं कसं होतं, घर बांधलं की पटकन राहायला वगैरे जातात, पण आम्ही नाही. आम्ही 6 लाखाच्या घरामध्ये शेळीपालन हा व्यवसाय चालू केला आहे. अतिशय गमतीचा विषय आहे आणि उत्सुकतेचा विषय आहे असं. म्हणजे बघा हे लांबून अशा प्रकारे ही बाहेरची बाजू आहे. हा स्लॅब पडलेला आहे आमचा बघा. आणि ह्या स्लॅबमध्ये शेळीपालन हा उद्योग हा चालू केलेला आहे. सक्सेस शेळीपालन महत्त्वाचं म्हणजे शेळीला त्रास नाही कुठला, अतिशय व्यवस्थित खातात, फिरतात, मुक्त संचार करतात. हे पटांगण आहे भरपूर असं पटांगण म्हणजे भरपूर चांगलं, मला वाटतं 60 बाय 60 बाय 60 म्हणजे 2 गुंठ असं स्पेस आहे. याच्यामध्ये मस्तपैकी फिरतात, खातात. आणि सक्सेस शेळीपालन तुम्हाला जर करायचं असेल तर माझे पाठीमागील व्हिडिओ तुम्हाला मी टाकले, ते व्हिडिओ ऑब्झर्व करा आणि ऑब्झर्व करून तुम्ही शेळीपालन करू शकता. धन्यवाद.